नमस्कार, Nitu's Cornerमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. रेसिपी आणि बरंच काही ही आपली टॅगलाईन आहे आणि या बरंच काहीमध्ये वेगवेगळ्या प्रकारची माहिती मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करत असते. आपण देखील याला खूप चांगला प्रतिसाद देतात, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. तर आज आपण पाहणार आहोत आपल्या सर्वांच्या घराजवळ असणाऱ्या किंवा कुंडीमध्ये लावलेल्या जास्वंदीच्या झाडाची माहिती. जास्वंदीची पानं, फुलं, मूळ हे सगळंच आपल्यासाठी कसं फायदेशीर आहे, त्याचा उपयोग कसा करून घ्यायचा याची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासोबतच Nitu's Cornerवर जास्वंद फुलापासून केसांसाठी औषधी तेल कसं बनवायचं याचा व्हिडिओ आहे. जास्वंद सरबत, जास्वंदाचं सिरप हे दोन्ही व्हिडिओ देखील उपलब्ध आहेत. हे व्हिडिओज तुम्ही पाहिलेले नसतील तर चॅनलवर जाऊन नक्की पहा किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक देण्यात येईल, तिथेही तुम्ही जाऊन पाहू शकता. त्यासोबतच आजच्या व्हिडिओमध्ये आपण केसांसाठी लागणारी जास्वंदीची पावडर घरच्या घरी कशी करायची आणि जर पांढऱ्या केसांची समस्या असेल तर त्यावर एक नैसर्गिक उपाय म्हणून या जास्वंद पावडरमध्ये आणखी काय वापरायचं याची माहिती सुद्धा तुम्हाला देण्यात आली आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडला तर लाईक, शेअर, कॉमेंट करायला विसरू नका आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. तुमच्या माझ्या सर्वांच्याच आवडीच्या गणपती बाप्पाचं आवडतं फूल म्हणजे ही जास्वंद. मुख्यतः पूजेमध्ये वापरण्यात येणाऱ्या या फुलाचे अगणित फायदे आपल्या शरीरासाठी आपण करून घेऊ शकतो, परंतु काही वेळा आपल्याला याची माहिती नसते. प्रत्येकाच्या दारासमोर किंवा अंगणामध्ये एक तरी जास्वंदीचं झुडूप असतंच. या जास्वंदीच्या फुलांचे केसांसाठी होणारे फायदे बऱ्यापैकी प्रचलित आहेत, सर्वांना माहीत आहेत, कारण आजकाल केसांच्या समस्याच तेवढ्या आहेत. पण आणखी देखील काही याचे फायदे आहेत जे आपल्याला कदाचित माहीत नसतात. तर अशा या फायद्यांची आज आपण पहिल्यांदा माहिती घेऊया. त्यानंतर याची पावडर कशी करायची हे देखील आपण पाहणार आहोत. जास्वंदीच्या फुलांमध्ये vitamin C, calcium, iron, minerals आणि अँटीऑक्सिडंट यासारखी महत्त्वपूर्ण तत्वे असतात. त्यामुळे ही सर्व तत्वे आपल्या शरीरासाठी आवश्यक अशीच आहेत आणि यामुळेच आपल्या शरीरासाठी या फुलाचे अनेक फायदे आहेत. मुख्यतः या जास्वंदीच्या फुलांचा उपयोग केस दाट होण्यासाठी, केसातील कोंडा कमी होण्यासाठी केला जातो. जास्वंदीच्या फुलांपासून तेल तयार केलं जातं. त्यासोबतच जास्वंदीच्या वाळलेल्या पानांपासून आणि फुलांपासून त्याची बारीक पावडर करून त्याचा हेअर मास्क करून केसांना लावला जातो. यामुळे केस गळण्याच्या किंवा केसामध्ये कोंडा होण्याच्या समस्या दूर होतात.
तसेच ही जास्वंद पावडर हिना मेहंदीमध्ये मिक्स करून आपण केसांच्या आरोग्यासाठी देखील वापरू शकतो. असं केल्यानं केस दाट आणि चमकदार होतात. याचा अनुभव बऱ्याच जणांना आहे, त्यामुळे हा उपाय अगदी खात्रीने तुम्ही करू शकता. त्यासोबतच जास्वंद पावडरचा उपयोग आपण फेस पॅकमध्येही करू शकतो. यामुळे चेहऱ्यावरील सुरकुत्या कमी होतात, चेहऱ्याला ग्लो येतो. एक पिंकिश कलर या जास्वंद पावडरला असल्यामुळे त्याचा आपल्या चेहऱ्यावरती खूप चांगला परिणाम आपल्याला दिसून येतो.
जास्वंद ही गुणाने थंड आहे, त्यामुळे उष्णतेचे त्रास असणाऱ्यांना याच्या पानांचं सेवन किंवा फुलांचं सेवन, फुलांचं सरबत हे लाभदायक ठरू शकतं. थंडीच्या दिवसांमध्ये हे असं सरबत घेणं टाळावं.
श्वेतप्रदराचा त्रास ज्या स्त्रियांना आहे त्यांच्यासाठी हा उपाय अगदी खात्रीशीर आहे, जो मी सुद्धा करून पाहिलेला आहे. किमान 15 दिवस तरी सकाळी उपाशीपोटी जास्वंदीच्या फुलांचं सेवन करायचंय. मात्र हे फुलांचं सेवन करत असताना ही फुलं आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. फुलाचा हिरवा भाग म्हणजे देठ काढून टाकायचा आहे. त्यासोबतच मधला जो दांडा आहे पुंकेसर ते सुद्धा आपल्याला काढून टाकायचं आहे आणि फक्त पानं खायची आहेत. साधारणपणे 2 फुलांची किंवा 3-4 फुलांची पानं जरी तुम्ही चावून खाल्लीत तरीही याचा तुम्हाला खूप चांगला परिणाम दिसून येतो. जर काही वेगळा त्रास होत असेल तर तुम्ही ताबडतोब हा उपाय थांबवू शकता किंवा डॉक्टरांच्या सल्ल्याने हा उपाय तुम्ही करून घेऊ शकता. एका निसर्गोपचार तज्ज्ञांनीच मला या औषधाची माहिती दिलेली होती आणि याचा मला खूप चांगला परिणाम दिसून आला, म्हणून हे मी खात्रीने सांगत आहे. कारण बऱ्याचदा व्हिडिओ ऐकताना अशी कॉमेंट येते की तुम्ही आयुर्वेदिक डॉक्टर आहात का? आता बऱ्याचशा उपायांसाठी डॉक्टरकडेच गेलं पाहिजे असं काही नाही. आपले हे निसर्गातून मिळणारे उपाय आपण हलक्या फुलक्या आजारांवरती किंवा छोट्या मोठ्या त्रासांवरतीच करत असतो. जेव्हा काही एमर्जन्सी असेल किंवा आपल्याला तीव्र वेदना असतील, तीव्र प्रकारचा त्रास असेल, त्यावेळी आपण डॉक्टरकडे जाऊन त्यांच्या सल्ल्यानेच सर्व उपचार घेत असतो. किडनी स्टोनमध्ये देखील जास्वंदीच्या फुलांचा उपाय बऱ्याचदा सांगितला जातो. याचा देखील बऱ्याच लोकांना खूप चांगला परिणाम पाहायला मिळतो. तर हे सर्व उपाय तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्यानेच करा. केसांसाठी करताना मात्र कोणाला न विचारता जरी केले तरी याचा फायदा दिसून येतो. अर्थात हे आपल्याला उपाय काही कालावधीपर्यंत कंटिन्यू ठेवावे लागतात. बऱ्याचदा असं होतं की आपण 1 किंवा 2 वेळा हे उपाय करतो आणि मध्येच सोडून देतो. तर किमान तुम्ही 1 महिना किंवा 2 महिने तरी हे उपाय करणं गरजेचं आहे. आजकाल केसांच्या समस्या इतक्या झाल्या आहेत की एक दोनदा उपाय करून आपल्याला परिणाम त्याचा दिसून येत नाही किंवा तितका परिणाम लक्षात येत नाही, म्हणून आपल्याला फरक पडला आहे असं वाटत नाही. तर किमान 4-5 वेळा तरी हा उपाय करा, कंटिन्यू करा, त्यामध्ये सातत्य ठेवा, म्हणजे तुम्हाला याचा फरक लक्षात येईल. 15 दिवसातून किंवा आठवड्यातून एकदा जरी तुम्ही हा हेअर मास्क लावलात तरी तुम्हाला याचा खूप फायदा होताना दिसून येईल.
आता आपण जास्वंदीच्या फुलांची पावडर घरच्या घरी कशी करायची आणि त्यामध्ये नक्की काय काय वापरायचं आहे हे पाहणार आहोत. तर इथे मी ही जास्वंदीची वाळवलेली फुलं घेतलेली आहेत. जास्वंदीची फुलं एकाच वेळी तुम्हाला एवढी मिळणं शक्य नसेल, म्हणजे नाहीच मिळत खरं तर. आपल्या कुंडीतील झाडाला 1-2 फुलं येतील किंवा अंगणात असेल खूप मोठं झाड तर त्याला एका दिवशी 10-12 किंवा 20-25 फुलं येऊ शकतात. ही मी जवळपास 2 महिने तरी फुलं साठवली आहेत, सुकवली आहेत, त्यामुळे ती एवढ्या प्रमाणात दिसत आहेत. तर अशी आपण रोजची 4-5 4-5 फुलं जरी साठवत गेलो तरी महिनाभरामध्ये वगैरे आपल्याला हवी तेवढी क्वांटिटी मिळू शकते किंवा तेवढ्या फुलांचं आपण पावडर केली तर ती आपल्याला व्यवस्थित वापरता येईल. तर ही फुलं आपण देवासाठी वापरलेली असतील तरी देखील चालतील. ती फुलं निर्माल्य म्हणून टाकण्यापेक्षा असे आपल्या शरीरासाठी नक्की त्याचा उपयोग करू शकतो. जास्वंदीची फुलं तुम्ही जर पोटात घेण्यासाठी म्हणजे पावडरचा वापर पोटात घेण्यासाठी सेवनासाठी करणार असाल तर ती वेगळ्या पद्धतीने पावडर केली जाते. ही जी पावडर आपण करतोय ती फक्त आणि फक्त मी केसांसाठी करते आहे. तर इथे ही मी फुलं अशीच सुकवलेली आहेत. एका छोट्या टोपलीमध्ये किंवा कॉटनच्या कपड्यावरती ही फुलं अशीच ठेवायची आहेत आणि ती पूर्ण सुकल्यानंतर मग दुसऱ्या एका पिशवीमध्ये किंवा प्लास्टिकच्या डब्यामध्ये ही फुलं तुम्ही साठवून ठेवू शकता. उन्हामध्ये वाळवण्याची तशी तर गरज नसते, पण अगदी हलक्या किंवा कोवळ्या उन्हामध्ये, सकाळच्या कोवळ्या उन्हामध्ये तुम्ही ही फुलं थोडी वाळवून घेऊ शकता. खूप कडक उन्हात जर ही वाळवली तर त्याची काही जी नैसर्गिक तत्व आहेत ती कमी होतात असं मी वाचलेलं आहे. त्यामुळे मी ही फुलं शक्यतो सावलीलाच वाळवते. ही फुलं वाळवल्यानंतर म्हणजे अगदी असा त्याचा चुरा होतो हाताने दाबलं तरी, अशी झाल्यानंतर आपल्याला डब्यात भरून ठेवायची आहेत. आता हे फुलं मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत आणि त्यासोबत आपल्याला टाकायचं आहे कलोंजी. कलोंजी काळ्या रंगाची असते, त्याची पावडर केली तर हाताला तुम्हाला लक्षात येईल की अगदी त्याचा काळा रंग दिसतो. मेहंदीमध्ये पण बरेच जण हे कलोंजी पावडर वापरतात. तर या जास्वंद पावडरमध्ये ही कलोंजी पावडर वापरल्यानं पांढऱ्या केसांवरती खूप चांगला परिणाम दिसून येतो. तर ही पावडर करत असताना किंवा तुम्ही सेपरेट देखील कलोंजी पावडर करून यामध्ये मिक्स केली तरीही चालेल. कलोंजी याच्यामध्ये टाकायची आहे, पावडर छान अगदी बारीक करून घ्यायची आहे आणि जेव्हा जेव्हा तुम्हाला हे दह्यामध्ये वापरायचे किंवा मेहंदीमध्ये वापरायचं आहे त्या त्यावेळी ही जास्वंद पावडर तुम्ही वापरू शकता. तर इथे मी ही जास्वंद पावडर आणि कलोंजी पावडर आधीचीच केलेली, त्यातली थोडीशी उरलेली आहे ती दाखवत आहे. या जास्वंद पावडरीचा रंग आपल्याला थोडासा काळपट दिसत आहे. फक्त जास्वंदीची पावडर ही छान गुलाबी दिसते आणि त्यात कलोंजी टाकल्यामुळे हा कलर बदललेला आहे. किंवा थोडा जास्त दिवस तुम्ही ही पावडर ठेवलीत तरी देखील थोडासा रंग बदललेला तुम्हाला दिसून येऊ शकतो. तर अशा प्रकारे ही जास्वंदीची पावडर आपल्याला करायची आहे. अगदी छान स्वस्तात मस्त घरच्या घरी तयार होते.
आजकाल दुकानामध्ये म्हणजे मेडिकल्समध्ये वगैरे सुद्धा जास्वंद पावडर विकत मिळते, पण ती विकत आपल्याला परवडणार नाही. घरच्या घरी जर असे आपल्याला करता येत असेल तर अवश्य करा आणि याचे लाभ घ्या. जर तुम्हाला ही पावडर खाण्यासाठी म्हणजे कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी किंवा वजन कमी करण्यासाठी देखील या जास्वंदीचे उपयोग केले जातात. यासाठी जर ही पावडर करायची असेल तर मात्र ही फुलं छान धुवून व्यवस्थित कॉटन कपड्याने कव्हर करून मग ती सुकवली जातात आणि त्याची पावडर केली जाते. त्यामुळे या दोन्ही पावडरींमध्ये फरक असतो. केसांसाठी आपण अशीच फुलं फक्त देवाला वाहिलेली असतील ती जरी फक्त सुकवली किंवा झाडाची तोडलेली फुलं सुकवली तरीही चालतात. या फुलांसोबत तुम्ही सुकवलेल्या पानांचा सुद्धा वापर करू शकता किंवा तुम्ही ज्यावेळी हेअर मास्क बनवणार असता त्यावेळी अगदी ताजी ताजी झाडाची पानं तोडून आणली आणि मिक्सरवरती त्याची पेस्ट करून ती आपल्या मेहंदीमध्ये किंवा दह्याचा जो आपण मास्क बनवणार आहोत त्या मास्कमध्ये टाकलं तरी देखील त्याचा खूप चांगला परिणाम आपल्या केसांवर दिसून येतो. केस चमकदार तर होतातच, शिवाय मजबूत होतात. केसातील कोंड्याची समस्या पूर्णपणे नाहीशी होते. तर अवश्य हे उपाय करून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज शेअर करा, कॉमेंट करा. तुमच्या कॉमेंट्स आल्याशिवाय तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात की नाही हे मला समजणार नाही.
पुन्हा लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा, व्यस्त रहा आणि Nitu's Corner पाहत रहा. धन्यवाद.